कुठल्याही शासकीय यंत्रणांची मदत न घेता सर्व काही स्वखर्चातून एखादे सामाजिक कार्य करावे ही संकल्पना क्वचितच लोकप्रतिनिधी मांडत असतात. अशाच गणल्या जाणाऱ्या नगरसेवक म्हणजे सोमनाथ पावसे. त्यांनी आपल्या प्रभागातील काही दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून प्रभाग क्रमांक 10, 11 व 12च्या नागरिकांसाठी अतिशय उत्तम नैसर्गिक ऑक्सिजन निर्मितीचे एक 25 बेडची सुविधा असलेले विलगीकरण केंद्राची निर्मिती केली असून त्याचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. नेहमी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सोयीसुविधेसाठी धडपड करणारे लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक सोमनाथ पावसे यांचे नाव चर्चित असते. आता तर त्यांनी Raosaheb Adhav, doctor RD Naikwadi, Nilesh Kakad, advocate Ram Karpe, Ravindra Lahamge, Vikas Mahajan, Banusheth Pagar, Sunil Bhau Dhane, Raju Mengal आदींच्या सहकार्यातून स्वखर्चाने कुठल्याही शासकीय मदतीची अपेक्षा न करता 25 बेडचे विलगीकरण केंद्र तयार केले आहे. त्यात नैसर्गिक ऑक्सिजनसाठी झाडांच्या कुंड्या ठेवण्यात आल्या असून ऑक्सिजन सिलेंडर देखील ठेवण्यात आले आहे. या विलगीकरण केंद्राचे उद्घाटन माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रसंगी युवा नेते उदय सांगळे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, मुख्याधिकारी संजय केदार, नगराध्यक्ष किरण डगळे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक गोविंद लोखंडे, नाशिक शिक्षण प्रसारक मंडळाचे बापू पंडित, अश्विन कुमार येवला, राजेंद्र कलाल, मुख्याध्यापिका जेजूरकर मॅडम आदींसह परिसरातील नागरिक व महिला उपस्थित होत्या. SN न्यूजसाठी विजय शितोळे.
मी MG Kulkarni या शिक्षण संस्थेचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो. या ठिकाणी जमलेले सगळे आपले लोकप्रतिनिधी, सगळे मान्यवर, आज एखादा माणूस चांगलं काम करायला उभा राहतो आणि त्याच्या पाठीमागं समाज उभा राहतो, ही वस्तुस्थिती निर्माण करण्यासाठी आम्हाला संधी पावसेने दिली असं मी समजतो. आणि आमची शाळा जी आहे ही कोविड सेंटर, विलगीकरण सेंटर म्हणून आपण त्यांच्या ताब्यात देत आहोत. त्याच्या किल्ल्या मी तुमच्या सगळ्यांच्या समोर त्यांच्या सुपूर्द करतो. त्यांचं असंच हे प्रेरणादायी काम इतरांनीही अंमलात आणावं असं आशा व्यक्त करतो. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा ही आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.
आज सिन्नर शहरातील उपनगरांमध्ये कोरोना विलगीकरण कक्षाचे उद्घाटन जनसेवक राजाभाऊ वाजे तसेच उदयभाऊ सांगळे असेल, मार्गदर्शक हेमंतनाना वाजे, आमचे गोविंदरावजी लोखंडे, तसेच ज्यांची संकल्पना या ठिकाणी मेन आहे ती संकल्पना या ठिकाणचे नगरसेवक सोमनाथजी पावसे असेल, सुनीलभाऊ ढाके असेल, रावसाहेबजी आढाव, करपे वकील साहेब असेल, त्यानंतर या ठिकाणी आमचे मित्र निलेशजी काकड असेल, रविशेठ मेंगा असेल, विकासजी भागवत असेल, रवीजी लामगे, या सर्वांची एक संकल्पना होती की आपल्या या ठिकाणच्या भागात एक कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात आहे, त्या लोकांना जर त्रास होत असेल तर आपली एक पुढाकार घेऊन त्या लोकांना सहकार्य करण्याची भावना आपण सर्वांनी व्यक्त केली आणि त्यासाठी नक्कीच एक चांगला उपक्रम या सर्वांच्या माध्यमातून घडतोय आणि त्यासाठी उपस्थित असलेले सर्वच लोकांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि असंच कार्य घडत राहो आणि आपल्यासोबत असलेल्या कोणी कामगारांचा, कोणी शेजारच्या पाजारांना कुठल्या प्रकारची गरज असेल तर या ठिकाणी बऱ्याच जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिले, तर सर्वांचा कॉन्टॅक्ट नंबर साधावा आणि या गोष्टीचा फायदा करून घ्यावा. आणि हे करत असताना सर्वात महत्त्वाची जी भूमिका बजावली गेली ती या शिक्षण प्रसारक संस्थेचे आमचे बापूसाहेब पंडित असेल, कुलकर्णी काका असेल, जेजूरकर मॅडम असेल, या सर्वांनी खूप असं बहुमोल साथ दिली, त्याबद्दल सर्वांचा मी आभार मानतो आणि थांबतो.
आज सिन्नर शहरामध्ये नगरसेवक सोमनाथजी पावसे यांच्या पुढाकाराने कोरोना विलगीकरण कक्षाचं उद्घाटन जनसेवक आदरणीय राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झालंय. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. नगराध्यक्ष किरण भाऊ असतील, आदरणीय हेमंत नाना, आपले CEO Kedar साहेब, गोविंदरावजी लोखंडे आणि अनेक या परिसरातले सर्व सहकारी. खऱ्या अर्थानं एक जनतेची मागणी लक्षात घेऊन पावसे साहेब आणि खास करून ह्या शिक्षण संस्था नाशिक शिक्षण प्रसारक संस्था, बापूसाहेब पंडित असतील, कुरकुर्डी साहेब असतील, यांच्या सगळ्यांच्या संयुक्त विद्यमानाने आज हे कोरोना विलगीकरण कक्ष या ठिकाणी सुरू होत आहे. अतिशय खराब वातावरणामध्ये लोकांची गरज ओळखून हे कक्ष सुरू केलंय आणि अतिशय अद्ययावत सर्व बेड्स, नर्स, डॉक्टर, ऑक्सिजन अशा सर्व सुविधांयुक्त हे कक्ष त्या ठिकाणी केलंय. मला वाटतं निश्चितच या परिसरातील जनतेला याचा फायदा होईल आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल सोमनाथजी पावसे यांनी त्या ठिकाणी उचललेलं आहे.